वर्ग 12वा, विषय मराठी, उपयोजित मराठी 2, माहितीपत्रक स्वाध्याय. प्रश्न 1, माहितीपत्रक म्हणजे काय ते सोदाहरण सांगा. उत्तर, बदलत्या काळात उत्पन्नांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. संस्था किंवा उत्पादन किंवा सेवा यामध्ये कमालीची स्पर्धा निर्माण झाली आहे. अशा वेळी ग्राहकापर्यंत आपले उत्पादन पोहोचवण्यासाठी उत्पादकांकडून माहितीपत्रकाचा वापर वाढला आहे. माहितीपत्रक कुठल्याही संस्थेचा, उत्पादनाचा, सेवेचा वैशिष्ट्यपूर्णरित्या परिचय करून देत असते. जनमत आकर्षित करण्यासाठी एक प्रकारचे लिखित स्वरूपाचे जाहीर आवाहन आहे. माहितीपत्रकामुळे उत्पादकाला नवीन बाजारपेठेत सहज प्रवेश करता येतो. कमी वेळात, कमी खर्चात विश्वासार्ह माहिती ग्राहकाकडे माहितीपत्रकाच्या माध्यमातून पोहोचवता येते. सामान्य भाजी विक्रेत्यापासून ते करोडोंची उलाढाल करणाऱ्या व्यापाऱ्यापर्यंत सर्वांना माहितीपत्रकाची आवश्यकता भासते. पुस्तके, खेळणी, किराणा माल, दिवाळी अंक, फर्निचर, स्टेशनरी, घरगुती वापराची उपकरणे, वाहने, कारखाने, औषधे, विविध खाद्यपदार्थ, रेडीमेड साड्या अशा सर्वच बाजारात उपलब्ध होणाऱ्या वस्तूंची माहितीपत्रके पाहावयास मिळतात. यासोबतच सिनेमागृहे, सांस्कृतिक संस्था, शैक्षणिक संस्था, बँका, पतपेढ्या, पर्यटन संस्था इत्यादींमध्येही समुदाय आकर्षित करण्यासाठी माहितीपत्रकाची आवश्यकता असते. तसेच कला, संगीत, विविध अभ्यासक्रम, विविध बांधकामे, गृहसंकुल इत्यादी क्षेत्रातही माहितीपत्रक महत्त्वाची भूमिका निभावत असते. ज्या ज्या क्षेत्रात लोकाकर्षणाची गरज असते तिथे माहितीपत्रक आवश्यक ठरते. माहितीपत्रक हे विशिष्ट संस्था, उत्पादन, सेवा यांचा चेहरा असते असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. प्रश्न 2, माहितीपत्रकाची वैशिष्ट्ये खालील मुद्द्यांना धरून स्पष्ट करा. अ. आकर्षक मांडणी. उत्तर, माहितीपत्रक हे उत्पादनाचे परिचयपत्रक असते. संस्था, उत्पादन, सेवा यांची सविस्तर माहिती माहितीपत्रकातून मिळत असते. माहितीपत्रकातील छापील मजकूर जेवढा महत्त्वाचा असतो तेवढाच त्या मजकुराची पानावरची मांडणीही महत्त्वाची असते. माहितीपत्रक दिसताच क्षणी ते वाचावे असे वाटले पाहिजे. पानावर मजकुराची ठेवण, कागदाचा आकार, रंगीत छपाई, अक्षरांचा आकार, सुलेखन, समर्पक चित्रे इत्यादी गोष्टींचा बारकाईने विचार माहितीपत्रकात करणे आवश्यक असते. माहितीपत्रकावरील शीर्षक, बोधचिन्ह, बोधवाक्य यांचे स्थान नेमके असावे. तंत्रज्ञानाच्या युगात रंगीत छपाई अधिक पसंत केली जात आहे.
कागदाचा आकार मजकूर मांडणीला उठाव देण्यास सहाय्य करीत असतो. माहितीपत्रकातील अक्षरे ठळक दिसतील अशी असावीत. माहितीपत्रकाची मांडणी वेधक करण्यासाठी चित्रकार, कौशल्यपूर्ण कलाकार, संगणक तज्ज्ञ मदतीला असल्यास माहितीपत्रकाची मांडणी आकर्षक होण्यास दिशा मिळते. आ. भाषाशैली. उत्तर, आपल्या उत्पादनाची सविस्तर व विश्वासार्ह माहिती ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचे माहितीपत्रक हे उत्तम साधन आहे. माहितीपत्रकाच्या दृश्य मांडणीत मजकुराला विशेष महत्त्व आहे. दर्शनी रूपासोबत माहितीपत्रकाच्या मजकुरालाही फार महत्त्व आहे. माहितीपत्रक वाचले जाण्यासाठी त्यातील भाषाशैली ग्राहकाला आकर्षित करणारी असावी. सोपी परंतु परिणामकारक असावी. माहितीपत्रकाची भाषा पाल्हाळिक नसावी. मनाची पकड घेणारी आणि आशय सहज ध्वनित करणारी असावी. माहितीपत्रकाची भाषा उत्पादनाची स्तुती करणारी असावी, परंतु ती अवास्तव असणार नाही याची काळजी घेणे आवश्यक ठरते. उदाहरणार्थ, आमच्या घरगुती पोळी भाजी केंद्रात पोटभर जेवण मिळेल, घरच्या जेवणाचा अनुभव येईल, कमी किमतीत चवदार अन्न मिळेल. एवढ्या माहितीसाठी पोटभर जेवण, घरच्या चवीचा स्वाद, किंमतही कमी, द्याल तुम्हीही दाद अशा एकाच वाक्यात सांगताना मनाला स्पर्श करणारी भाषाशैली माहितीपत्रकात असणे सहाय्यक ठरते. वाचक मनावर ठसा उमटवणारी भाषाशैली माहितीपत्रकात असणे आवश्यक आहे. प्रश्न तिसरा, थोडक्यात माहिती लिहा. अ. माहितीपत्रकाची गरज असणारी क्षेत्रे. उत्तर, आज स्पर्धेच्या युगात व्यापाराच्या बाबतीत उत्पादक आणि ग्राहक फार चौकस झाले आहेत. उत्पादकांना आपले उत्पादन सेवा अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणे अगत्याचे असते. तर घरबसल्या सर्व उत्पादनांची सविस्तर माहिती मिळवणे हे ग्राहकांसाठी महत्त्वाचे असते. अशा वेळी माहितीपत्रक या दोहोत समन्वय साधत असते. आज असे कुठलेच क्षेत्र नाही जिथे माहितीपत्रकाची आवश्यकता नाही. फळेभाजी विक्री करणाऱ्या सर्वसाधारण विक्रेत्यापासून करोडोंचे आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्था, व्यापारी सर्वांनाच माहितीपत्रक आवश्यक असते. शैक्षणिक सांस्कृतिक संस्था, विविध अभ्यासक्रम चालवणाऱ्या शैक्षणिक संस्था, प्रवासी कंपन्या, शेती अवजारे निर्माण करणाऱ्या कंपन्या, संगीत, कला यासारख्या क्षेत्रात माहितीपत्रक महत्त्वाचे ठरते. उदाहरणार्थ, एखाद्या शैक्षणिक संस्थेच्या नवीन अभ्यासक्रमाची माहिती विद्यार्थी आणि पालकापर्यंत पोहोचवण्यासाठी माहितीपत्रक गरजेचे असते. कारखाने, नाट्यगृहे, सिनेमागृहे, बँका, बचत गट तसेच औषधे, विद्युत उपकरणे, वाहने वगैरेंची निर्मिती करणारे उद्योग यासारख्या क्षेत्रातही माहितीपत्रक महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ, विद्युत उपकरणे खरेदी केल्यावर त्यांच्या जोडणीपासून उपयुक्ततेपर्यंत सर्व बाबी सविस्तर माहितीपत्रकात नमूद केलेल्या असतात.
आ. माहितीपत्रक म्हणजे अप्रत्यक्षपणे जाहिरातच. उत्तर, माहितीपत्रक म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण माहिती देणारे परिचयात्मक पत्र होय. वेगवेगळ्या संस्था, कंपन्या आपले उत्पादन लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी माहितीपत्रके काढत असतात. माहितीपत्रकामुळे एकावेळी मोठ्या जनसमुदायापर्यंत सविस्तर माहिती पोहोचवता येते. कमी खर्चात, कमी वेळेत अधिकाधिक ग्राहकापर्यंत पोहोचणे शक्य होते. माहितीपत्रकाचे नीटनेटके स्वरूप ग्राहकाला आकर्षित करत असते. माहितीपत्रकात माहितीला अधिक महत्त्व असते, त्यामुळे माहितीपत्रकाच्या हेतूशी सुसंगत माहिती ग्राहकापर्यंत पोहोचवली जाते. जनमत आकर्षित करण्यासाठी माहितीपत्रक म्हणजे पहिली पायरी असते. व्यापारी आणि ग्राहक यांच्यात सुसंवाद माहितीपत्रकाने साधला जातो. माहितीपत्रकामुळे उत्पादकाला नवीन बाजारपेठ उपलब्ध होण्यास मदत होते, तर ग्राहकाला उत्पादनाचा विश्वासार्ह आढावा घेता येतो. माहितीपत्रक उत्पादनाविषयी औत्सुक्य निर्माण करून ग्राहकाला आपलेसे करीत असते. त्यामुळे माहितीपत्रक म्हणजे अप्रत्यक्षपणे जाहिरातच असे असते असे म्हटल्यास अतिशयोक्ती वाटणार नाही. प्रश्न चौथा, माहितीपत्रकाची उपयुक्तता तुमच्या शब्दांत स्पष्ट करा. उत्तर, माहितीपत्रक वाचून झाल्यावरही लोकांनी ते जपून ठेवणे ही उत्तम माहितीपत्रकाची ओळख असते. माहितीपत्रक नवनवीन योजना, सेवा, उत्पादने यांची सविस्तर माहिती ग्राहकांना देत असते. फळफळावळ आणि भाजीपाला विक्रेते यापासून करोडो रुपयांचा व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यापर्यंत सर्वांना माहितीपत्रकाची आवश्यकता असते. पुस्तके, स्टेशनरी, किराणामाल, दिवाळी अंक, घरगुती वापराची उपकरणे, अलिशान गाड्या अशा सर्वच उत्पादनाची माहिती माहितीपत्रकातून मिळत असते. उत्पादनाच्या सोयी संदर्भातील शंकांचे निरसन माहितीपत्रक करत असते. माहितीपत्रक योजना, सेवा, उत्पादन यांचा आरसा असते. माहितीपत्रकातील माहिती आकर्षक परंतु विश्वासार्ह असल्यास वाचक असे माहितीपत्रक जपून ठेवतात, त्याचा प्रचार करतात. उत्पादनाचे वैशिष्ट्य, वेगळेपण, ग्राहकाला होणारा फायदा या गोष्टी जिथे अधोरेखित करायच्या असतील तिथे माहितीपत्रकाची भूमिका महत्त्वाची असते. प्रश्न पाचवा, महाराष्ट्रीय पद्धतीचे सुग्रास भोजन उपलब्ध करून देणाऱ्या भोजनगृहाचे माहितीपत्रक तयार करण्यासाठी कोणकोणते मुद्दे आवश्यक राहतील ते लिहा. उत्तर, भोजनगृह चालवणाऱ्या संस्थेचे अथवा सदर भोजनगृहाचे नाव, बोधवाक्य, बोधचिन्ह. भोजनगृहाचा पत्ता, स्थापना वर्ष, नोंदणी क्रमांक, दूरध्वनी मोबाईल क्रमांक, ईमेल, वेबसाईट इत्यादी. भोजनगृह चालवणाऱ्या व्यक्तीचे, सेवा देणाऱ्या व्यक्तीचे नाव, संपर्क क्रमांक, ईमेल इत्यादी. भोजनगृहासंबंधी प्राथमिक माहिती जसे की महाराष्ट्रीयन पद्धतीचे सुग्रास जेवण, शाकाहारी आणि मांसाहारी जेवण, खाद्यपदार्थांचे वैशिष्ट्य. भोजनगृहातील सुविधा जसे की बैठक व्यवस्था, बैठक संख्या, स्वच्छतागृह, लहान मुलांसाठी बगीचा, खेळणी इत्यादी. भोजनगृहाची वैशिष्ट्य जसे की शाकाहारी आणि मांसाहारी स्वतंत्र शेगडी, मालवणी, वैदर्भीय, मराठवाडी, खानदेशी, कोल्हापुरी, पुणेरी खाद्यपदार्थ यांचे वैविध्य. भोजनगृहाची माहिती उदाहरणार्थ खाद्यपदार्थांची यादी, किंमत, भोजनगृहाची वेळ, सुट्टीचा दिवस, घरपोच सेवा. भोजनगृहाची अन्य वैशिष्ट्य जसे की विविध मसाले, लोणची, पापड, सांडगे, कोकम, आवळा, सरबत इत्यादी पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध. भोजनगृहाची पूरक छायाचित्रे, भोजनगृहापर्यंत जाणाऱ्या रस्त्याची माहिती, जवळील नावाजलेले ठिकाण इत्यादी. प्रश्न सहावा, एका वस्त्रदालनाचे आकर्षक माहितीपत्रक तयार करा. उदाहरणादाखल उत्तर. या पद्धतीने तुम्ही एक माहितीपत्रक तयार करा.